आणि आज शनिवार दिनांक आणि सुरू होतो आहे. मी आजच्या या समारंभाकरिता उपस्थित खामणीकर, मारवडगाव, श्रीरामपूर, महंत डॉक्टर सोनपेठकर महानुभाव, प्रमुख महानुभाव अध्यासन केंद्र, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, अमरावती. मी दोघांचे आपणा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्या या राजापेठ आश्रमचे संचालक परमपूज्य आदरणीय कवीश्वर कुळाचार्य आश्रममधील धर्मकुमारी आरती कारंजेकर हिला या ठिकाणी आमंत्रित करतो. तिशा भवनानी आजच्या या समारोपीय समारंभाची सुरू.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मराठीची जाण मराठीचा मान जपणार महानुभाव पंथ, अतिपूजनीय सवंदनीय दिननिया चरित्र ग्रंथ. मराठीची जाण मराठीचा मान जपणार महानुभाव पंथ, अतिपूजनीय सवंदनीय दिनलिया चरित्र ग्रंथ. स्त्री पुरुषात ज्ञानदानाचे कार्य करते माझे महंत, सेवाभाव आणि त्याग नम्रता माझ्या पंथात, जातीभेद दूर करणारा हा माझा भगवंत. असा पंथाचा इतिहास, 800 वर्षाचा ध्यास, असा पंथाचा अभिमान आहे चक्रधर भगवंत. मराठीची जाण मराठीचा मान जपणार महानुभाव पंथ, अतिपूजनीय सवंदनीय दिनलिया चरित्र साहा पंथ निष्ठावंत. मराठीची जाण मराठीचा मान जपणार महानुभाव पंथ, अतिपूजनीय सवंदनीय दिनलिया चरित्र ग्रंथ. श्री गोपाल कृष्ण महाराज की.
अतिशय सुंदर अशा स्तवनाने या ठिकाणी आजच्या या समारंभाची सुरुवात होते आहे. आजच्या या समारोपीय सत्राकरिता प्रमुख व्याख्याते म्हणून उपस्थित असलेले परमपूज्य महंत श्री हंसराजदादा खामणीकर, माडवडगाव, श्रीरामपूर, सर्वज्ञ विद्यापीठाचे संचालक, सोबत आपल्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठामध्ये मानुभाव अध्यासन म्हणून प्रमुख म्हणून कार्यरत आणि आपल्या या रजापेठ आश्रमचे संचालक आदरणीय मोठे बाबा, मी आदरणीय बाबांना विनंती करतो, बाबांनी या धर्मपीठावर स्थानापन्न व्हावं. आदरणीय सोनपेठकर बाबांना सुद्धा विनंती आहे, त्यांनी सुद्धा या धर्मपीठावर आपले स्थान ग्रहण करावे. आपणा सर्वांसाठी आणि आपण सर्व अनेक दिवसापासून परत आपल्या या व्याख्यानमालेच्या आतुरतेने वाट पाहत होतात. अनेकांनी अनेक ठिकाणी या विषयावर चर्चासुद्धा केली, पण खऱ्या अर्थानं आपल्या आजच्या हे औचित्य खऱ्या अर्थानं साध्य केलं. फार दीर्घ अशी परंपरा लाभलेली आहे आणि याची शतकपूर्ती या ठिकाणी होते आहे. कुठल्याही गोष्टीला 100 वर्ष होणं आणि तेही आपण अनेक ज्ञानवंतांच्या मुखातून या ठिकाणी या आश्रमची महती ऐकलेली आहे. त्यामुळे अशा या पावन वास्तूला कशा प्रकारे परत उजाळा देता येईल आणि आपली सर्वांची एक परंपरा जी अखंडित झाली होती ती सुद्धा बाबांनी यावर्षी परत सुरू केली. आणि त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले व्याख्याते परमपूज्य महंत श्री हंसराज दादा खामनीकर, माळवडगाव, श्रीरामपूर यांच्या स्वागताकरिता मी आदरणीय पेठेताई यांना विनंती करतो, त्यांनी आदरणीय बाबांचं या ठिकाणी पुष्पहार देऊन स्वागत करावं. या विचारमंचावर उपस्थित असलेले संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे अध्यक्ष प्रमुख आदरणीय डॉक्टर महंत सोनपे पुष्पहार देऊन स्वागत करावं.
राजापेठ आश्रमचे संचालक आदरणीय बाबांचा आपणा सर्वांच्या वतीने शब्दसुमनाने स्वागत करतो आणि आपण गेल्या 5 तारखेपासून या ठिकाणी या सर्व आश्रमामधील तपस्विनी साध्विक मंडळी, महंत, संत आणि आपण या व्याख्यानमालेकरता आवर्जून दररोज उपस्थित राहणारे सर्व वासनिक आणि साहित्यिक मंडळी आपणांना सुद्धा सर्वांना दंडवत प्रणाम करतो. आपलं सर्वांचं शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि आपला अधिक वेळ न घेता आजच्या या कार्यक्रमाची प्रास्ताविकपर भूमिका व्यक्त करण्याकरता आदरणीय डॉक्टर सोनपेठकर बाबा महानुभाव यांना विनंती करतो, त्यांनी आजच्या या समारोपीय कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. इथे देऊ का माईक? हो, बाबा आहे ना?
मग प्रास्ताविक ठेवायला.
बाबांची थोडीशी भूमिका झाली, त्यांची तयारी जरा चालू आहे, चढाई बिडाई.
बरं.
सांगायला
अजून कोणाचं होणार होतं का अगोदर? कोणाचं काही?
नाही, बस लहान लहान मुली आहेत.
घेऊन टाका त्यांचा.
नाही, ते तयार व्हायचं.
बरं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. मानवाश्रम राजापेठ शतकपूर्ती निमित्त संपन्न होत असलेले महिला व्याख्यानमाला ज्यांचा वरदहस्त आहे, ज्यांच्या कृपाप्रसादाने सर्वज्ञ श्रीचक्र ज्यांनी स्त्री पुरुष सकळ जीवांच्या सकळ मनुष्याच्या उद्धरणाचा विडा संकल्प उचललेला आहे, ज्याचे ज्ञानदानाचे अनुसरणाची प्रेरणा आणि स्फुरणा ज्या ठिकाणाहून होते, अनंत असंख्य वेद आणि बोध झाला, ज्या आश्रमामध्ये परमपवित्र त्रिदंडीयुक्त महापात्राचा अनुभव घेतला, सान्निध्य आणि सहवास अनुभवला, असे आश्रमाचे शतकपूर्ती वर्ष या निमित्ताने या आश्रमचे विद्यमान संचालक सर्वे सर्वा आणि मानव संप्रदायातील एक स्तंभ करण्याच्या आधारावर संपूर्ण संप्रदायाची इमारत भिस्त स्वत्व आणि स्वात्मीयता उभी आहे. ज्यांनी या संप्रदायाला एका मौलिक, एका मुद्द्याच्या आणि महत्त्वाच्या टप्प्यावर नेऊन पोहोचवलं, ज्येष्ठ गुरुबंधू आणि आश्रम संचालक श्री महंत बाबाजी, ज्यांनी या संप्रदायाला एक नवी दृष्टी आणि दिशा दिली. कशी काय दिली दृष्टी आणि दिशा? तर क्रमिक पद्धतीने देखील मानव साहित्याचा, तत्त्वज्ञानाचा आणि वाङ्मयाचा अभ्यास केला जातो, तो केला गेला पाहिजे. यासाठी ज्यांची संकल्पना होती, धडपड होते आणि विद्यापीठाच्या, महानुभावी विद्यापीठाची पहिली संकल्पना ज्यांच्या डोक्यात, ज्यांच्या विचार चिंतनातून अभिव्यक्त झाली, ते सर्वज्ञ विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू आचार्य श्री खामणीकर दादा, ज्यांनी संप्रदायाचा थांबलेला प्रवाह पुन्हा सुरू केला. अटनाचे थांबलेले चरण, पावलं थांबली होती, माणसं तीर्थयात्रा गाड्या घोड्यांनी चालू झाली होती, परंतु जशी जशी उपलब्धी झाली आणि माणसाचे पाय थांबले, त्या पायाला वेग आणि गती देऊन पुन्हा स्थानाधिक्रमी आटन या परमार्गाचं त्यांनी सुरू केलं. सगळा पूर्ण पंथाला त्यांनी संदेश दिला, फिरा आणि तीर्थ करा. ते आदरणीय दादा या दोन मोठ्या महनीय संत महंताच्या समोर अक्षण मला विचार मांडण्याची त्यांनी या ठिकाणी बोलवलं आहे प्रास्ताविक रूपामध्ये. माझ्या प्रिय अच्युत गोत्रीय बंधू आणि भगिनीनो, या संप्रदायाचा इतिहास आपल्याला 800 वर्षापर्यंतचा माहिती आहे. 800 वर्षापर्यंत सर्वज्ञ श्रीचे अवतार झाले, संप्रदायाचं प्रवर्तन झालं. एक आचारधर्म अस्थिपरी ज्ञान आचारधर्म या वैचारिक आध्यात्मिक समाजाची मांडणी केली, एक संप्रदायाची उभारणी केली. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी तसं जर पाहिलं तर खूप मनुष्यवेशी अवतार आहेत. मनुष्यवेश, कारण अनेक अवतार मनुष्यवेशी असतात, परंतु ते मनुष्यवेशाला किती प्रमाणात न्याय देतात याच्यावर अवलंबून आहे. कारण मनुष्यवेशी अवतार जरी असले तर ते मायावेशी अवतार, मायापूर, मायावेश, मनुष्यवेश, ईश्वरवेश, हे सगळे वेश एका अवतारामध्ये असतात आणि कोणत्या वेळी कुठल्या वेशाची लीळाक्रीडा असेल त्या अवताराची ते सांगता येत नाही.
या व्याख्यानमालेचा जे आरंभ आहे तो महान तपस्विनी परमपूज्य लक्ष्मीबाईजी पंजाबी हे नाव आता आपण घेतो, त्या काळात घेत नव्हतो. मोठ्या गोराई असं म्हणायचं. मोठ्या गोराई म्हटलं याचा अर्थ छोट्या गोराई देखील कोणीतरी आहे. मोठे बाबा म्हटलं की छोटे बाबा कोणीतरी असं असतं का नाही? पूर्वीच्या काळामध्ये, पूर्वीच्या काळात नाही, जशी या संप्रदायाची स्थापना झाली तसं या संप्रदायाच्या अधिकरण, नेतृत्व याच्या पाठीमागं जे मुख्य नेतृत्व असेल या संप्रदायाचं, आश्रमचं, मठाचं, मंदिराचं, मठाचं, मंदिराचं, आश्रमाचं, परमार्गाचं, गुरुकुळाचं, देव आणि संप्रदायाचं जे कोणी मोठं नेतृत्व असेल त्याच्या पाठीमागं एक अदृश्य प्रतिमा असते. त्या पडद्याच्या पाठीमागं एक अदृश्य शक्ती काम करत असते, ती म्हणजे या संप्रदायातली तपस्विनी नारी शक्ती. तपस्विनी नारी शक्तीच्या बळावर हा संप्रदाय चालत आलेला आहे. आणि म्हणून तीन अधिकरणाचं जरी सान्निध्य या मार्गाला असलं, पण ही व्याख्यानमाला मात्र आचार्यश्री मोठ्या गुराई यांच्या स्मरणार्थ आहे, स्मृतिप्रत्यर्थ म्हणा, स्मरणार्थ म्हणा, म्हणजे आलं लक्षामध्ये तुमच्या. आणि पूर्वीच्या काळामध्ये जे ज्या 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 अधिकरणाच्या सान्निध्यामध्ये 25, 30, 50, 200, 250, 500 गुरुकुळ असायचं, त्या अधिकरणाची एक ज्येष्ठ गुरुभगिनी असायची, सख्खी भगिनी असायची, गुरुभगिनी असायची, गुरुआई असायची, कुठंतरी असायचं पाठीमागं की ज्यांना आपण मोठ्या बाई म्हणायचं, मोठ्या अक्का, मोठ्या बाई, मोठ्या आत्या. पण मोठ्या गुराई मात्र पंथामध्ये एकच झाल्या. हे थोडं रिमार्क करण्यासाठी मोठ्या गोराई म्हणून त्यांचं नाव लौकिक होतं. याचं कारण असं की या मार्गामध्ये नव्हे, पूर्ण परमार्गामध्ये अनेक साध्वींनी.